मेव्हणा किन्होळा शिवारात तरुणाचे प्रेत आढळल्याने उडाली खळबळ. जालना जिल्ह्यात असलेल्या बदनापूर तालुक्यात मेव्हणा व किन्होळा शिवारात असलेल्या गायरान जमिनीच्या शेततळ्यामध्ये मेव्हणा येथील तरुण आकाश बबन जाधव, वयवर्ष 23, या तरुणाचे प्रेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बदनापूर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती जाणून घेतली व ठाण्यातील इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्रेत पोस्टमार्टमला पाठवले. याबाबत थोडक्यात माहिती अशी की आकाश जाधव या तरुणाचे घर सदरील शेततळ्यापासून हाकेच्या अंतरावर आहे. तो अचानक बेपत्ता झाल्याने घरातील लोक त्याचा शोध घेत होते. शोध घेत असताना त्याच्या भावास शेततळ्यामध्ये दिनांक 9/2/2025ला आढळून आले. सदरील तरुणाचे दोन्ही हात बांधून पेट्रोल टाकून जाळण्यात आले. त्याची हत्या करण्यात आली असल्याची चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. मात्र खरे चित्र पोस्टमार्टमनंतर सिद्ध होईल. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, जालना.